वरूड तालुक्यातील एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. वरूड ते राजुरा मार्गावर एक भीषण अपघात झाला असून यात 4 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात 14 वर्षाच्या चिमुकलीचा सुद्धा मृत्यू झाला आहे. वरूड तालुक्यातील या वर्षीचा हा सर्वात मोठा भीषण अपघात आहे. प्राप्त माहितीनुसार वरुडकडून वर्धाकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या शिवाय इलेक्ट्रिक बसने वाडेगावकडून वरुडकडे येणाऱ्या ऑटोला समोरासमोर जब्बर धडक दिली. ही धडक इतकी भयंकर होती की शिवाय इलेक्ट्रिक बसने त्या ऑटोला घासत काही अंतरापर्यंत नेले. या अपघातामध्ये ऑटोचे पूर्णपणे तुकडे झाले असून यात 7व्या वर्गात शिकणाऱ्या माही मांगुलकर या चिमुकलीचा सुद्धा मृत्यू झाला. तसेच त्या चिमुकलीसह 4 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 3 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथे रवाना केले आहे. हा अपघात वरूड ते राजुरा मार्गावर दिनांक 18 फेब्रुवारीला सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान घडलेला आहे. हा अपघात इतका भयंकर होता की काही जणांचे जागीच हातपाय तुटल्या अवस्थेत पडलेले होते. त्यामुळे आजचा हा दिवस वरूड तालुक्यातील काळा दिवस आहे. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार शिवाय इलेक्ट्रिक बस ही खूप वेगाने होती, त्यामुळे हा अपघात झाल्याचे समजते. हा अपघात घडताच घटनास्थळी प्रचंड नागरिकांची गर्दी जमली. हा अपघात घडताच बसचा ड्रायव्हर घटनास्थळावरून फरार झाला. मात्र या अपघातामुळे वरूड तालुक्यात हाहाकार माजलेला आहे.
Audio Jungle. Audio Jungle.